रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप सुंदर तुकाराम महाराजांचा अभंग बोलणार आहोत. तुकाराम महाराज या अभंगामधून भगवंताला विनंती करतात, देवा तुमची भरपूर अशी ख्याती मी ऐकलेली आहे. बघा, एकदा तर औंढा नागनाथला नामदेवाचं कीर्तन चालू होतं तुमच्या, आणि एक भक्त आला मंदिरात महादेवाची पूजा करण्यासाठी. तर तो काय म्हणतो नामदेवाला की तुम्ही मंदिराच्या पाठीमागं जाऊन कीर्तन करा. नामदेव महाराज गेले मंदिराच्या पाठीमागे. तर तुम्ही मंदिराचं दरवाजा पाठीमागं केला, मंदिरच फिरवलं देवा तुम्ही नामदेवासाठी. काय सांगावं देवा की नामदेवाच्या हातून तुम्ही दूध प्यावा, नरसिंह मेहत्याची हुंडी भरली तुम्ही, आणि धनाजी चाट्याचं तर शेतं फिरवू लागला तुम्ही देवा, आणि माझ्या मीराबाईसाठी विष प्याला, हं? लाख्या कोलाठ्यासाठी तुम्ही त्याचा ढोल पिटू लागला, आणि माझ्या कबीराच्या माग माग जाऊन त्याचं शेले विणू लागला. आणि कुंभाराचं काय सांगायचं, गोरोबा काकांचं देवा, त्याचं बाळ त्यांनी चिखलामध्ये तोडून मारलेलं असतं, तर मेलेलं बाळ तुम्ही पुन्हा जिवंत करून दिलं देवा. एवढी भगवंता तुम्ही स भक्तांवरती दया करता, तर माझ्यावरती बी तुम्ही दया करा, अशी विनंती करता देवाला जगद्गुरु तुकाराम महाराज ह्या अभंगामधून. गोड असा भावार्थ आहे माऊली, नक्की सर्वांनी ऐका बरं का. चला तर आता आपण अभंग बोलूया.
फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, नामदेवा हाती दूध प्याला, नामदेवा हाती दूध प्याला, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती. भरियेली हुंडी नरसी मेहत्याची, भरियेली हुंडी नरसी मेहत्याची, धनाजी चाट्याची सेते पेरी, धनाजी चाट्याची सेते पेरी, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती. मीराबाईसाठी प्याला तो विषाचा, मीराबाईसाठी प्याला तो विषाचा, लाख्या कोलाट्याचा ढोल पेटी, लाख्या कोलाट्याचा ढोल पेटी, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती. कबीराचे मागे विणू लागे सेले, कबीराच्या मागे विणू लागे सेले, मुलं उठाविले कुंभाराचे, मुलं उठाविले कुंभाराचे, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती. आता तुम्ही दया करा पंढरी राया, आता तुम्ही दया करा पंढरी राया, तुका विणवी पाया वेळोवेळा, तुका विनवी पाया वेळोवेळा, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती. नामदेवा हाती दूध प्याला, नामदेवा हाती दूध प्याला, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, जगा माझी ख्याती, जगा माझी ख्याती.
माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी.